नमस्कार सख्यानो, मी आशा बोलते Aashachi Shidoriतून. आज आपण तळणीचे मोदक करणार आहोत. त्यासाठी साहित्य बघा काय, गूळ घेतलेला आहे, नंतर हे काजू, बदाम, खसखस आणि खोबरं घेतलेलं आहे. नंतर तूप, हे तूप घेतलेलं आहे. एवढंच साहित्य लागतं सख्यानो. आपण आता चला सारण तयार करून घेऊया. तर आता आपण जाडबुडाचं भांडं ठेवायचं, म्हणजे अशी कढई वगैरे. कढई ठेवलेली आहे जाडबुडाची. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकूया किंवा 2 चमचे धरा. तूप टाकलं, त्यामध्ये कमी तापलेलं असतानाच आपण खसखस भाजून घेऊया. अशी खसखस भाजून घेऊया. खसखसीने एक सुंदरच वास येतो आणि छान वाटतात. हां, नंतर हे आपले ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, ते थोडेसे रोस्ट करून घ्यायचे तुपात. आता आपण खोबरं भाजून घेऊया चांगलं, तुम्हाला हवं त्या क्वांटिटीवर.
आता आपलं हे सारण परतत आलं आहे. सारण म्हणजे खोबरं. कमीच फ्लेम ठेवायची आणि त्यामध्ये आता आपण मावा घेणार आहोत की नाही, तो मावाचे पेढे ते टाकूया. ते पण विरघळवून परतवून घ्यायचे. हाताने मोडून घेतलेले, पण आता गूळ घालूया. आता मावा पेढ्यामध्ये पण गोड असतंच, तरी पण 1.5 वाटी गूळ घेतलाय मी. सगळ्यांनो, आता आपण यामध्ये वेलची पावडर टाकूया. 1 चमचा वेलची पावडर टाकूया. तुम्ही थोडंसं दूध घालून भिजवलं तरी पण चालेल, पण मी मावा घातलेला आहे ना, त्यामुळे मग मी दूध वगैरे नाही घातलं. आता आपण पुढची तयारी म्हणजे लाटायची. आता हे मोदक भरायचेत ना आपल्याला.
सख्यानो, आता आपण मोदकाची पारी बनवण्यासाठी आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊया. गव्हाचं पीठ घ्यायचं. गव्हाच्या पिठात चांगले होतात खुसखुशीत. हे बघा, कापून अशी वाटी एक 2 गव्हाचे पीठ घेतले. नंतर 1 वाटी मैदा त्यामध्ये आणि अर्धी वाटी बारीक रवा. बघा, हे आपलं असं प्रमाण वरच्या पारीचं. आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. अर्ध पाणी अर्ध दूध घातलं तरी पण चालेल. चवीपुरतं मीठ आणि आपलं मोहन. मोहन घालणं फार गरजेचं आहे, म्हणजे ते बिस्किटासारखे खुसखुशीत होतात. आणि काय करा सख्यानो, अर्ध पाणी घाला अर्ध दूध घाला, मग खूप छान होतात. हे असं मिक्स करून घ्यायचं. नंतर ते गरम तेल आपण मोहन ते पण टाकूया. एक 10 ते 15 मिनिट गव्हाच्या पिठामध्ये रवा भिजला ना चांगला की छान लागतात, खुसखुशीत होतात. आपण आता हे मोहन टाकूया गरम गरम, म्हणजे ह्याच कढईमध्ये आपल्याला परतायला तळायला मिळेल ना मोदक. दुसरी अधिक भांडी मग खराब होत नाहीत. आता हे आपण मिक्स करायचं आणि नंतर त्याला दुधामध्ये मळायचं. अर्धा पाऊण वाटी दूध घ्या किंवा 1 वाटी घ्या, थोडंसं पाणी पण घ्या. सख्यानो, हे आपण आता 1 वाटी दूध टाकून हे मळून घेतलेलं आहे आणि बाकीच्यामध्ये तुम्ही पाणी पण घालून एकसारखं मळून घेऊ शकता.
तर असं हे आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, ते आपण रेस्टला ठेवूया एक 10 ते 15 मिनिट. नंतर आपण लगेच लाटायला घेऊया. तुम्ही ते आपण पुऱ्या करतो तसं एकच मोठी पोळी लाटून त्याच्या पुऱ्या करून पण करू शकता किंवा एक एक गोळी करून केलं तरी पण चालेल, जसं तुम्हाला आवडेल तसं. मैत्रिणींनो, तर आता आपलं रेस्टचं पीठ घेतलेलं आहे आपण. आता त्याच्या आपण पातळ पोळी लाटूया आणि त्याच्या पुऱ्याप्रमाणे लाटून मग ते आपण त्याच्यामध्ये मोदक बनवू. चला तर आता आपण पुऱ्या करतो की नाही नेहमी सेम तसंच पुऱ्या करतो ते, त्याच्यावरती मग सारण ठेवायचं आणि मोदक वळायचा, नंतर तळायची प्रोसेस. असं हे कटिंग काढून घ्यायचं, फटाफट सारण भरायचं. छोट्या चमच्याने किंवा तुम्हाला जेवढं सारण पाहिजे तेवढं. असं तुम्ही एकदाच भरून घ्या आणि नंतर वळून घ्यायचे.
एकदम पटपट होतात. तर थोडंसं निगुतीने करायला लागतं. बघा, मावा टाकल्यामुळे खूप छान होतात हे मोदक. तुमच्याकडे घरात अवेलेबल नसेल तर तुम्ही दुकानातून पण आणा. आपली जुनी पद्धत जी आहे वळायची, तसं वळलं तरी पण चालेल, किंवा बघा असं असं पण वळा, किंवा दुसरी पद्धत, दोन पद्धती दाखवते तुम्हाला. ही आपली जुनीच पद्धत मोदक वळायची, थोडासा वेळ लागतो पण याला. आणि ही वरची जे हे असतं की नाही पिठाचं गाठ, ती घट्ट करून घ्यावी लागते, नाहीतर हे बघा हा असा, हा आपला हातावर वळलेला मोदक कळ्यांचा. आता दुसरा बघा कसा, आपण काय करायचं, हे असं करायचं, करंजी भरतो तसं, आणि नंतर ह्या घड्या एकावर एक एकावर एक अशा घालत जायच्या. ही पण सोपी पद्धत आहे. हे बघा, घड्या नुसत्या एकावर एक एकावर एक अशा ठेवत जायच्या. आणि नंतर हे एकत्र करायचं. पण ह्याच्या त्यापेक्षा कळ्या चांगल्या नाही वाटल्या मला, आपण कळ्यांचंच करूया, ठीक आहे. हे सख्यानो, तर आपले हे आता असे मोदक तयार झालेले आहेत. आणि ह्या आपल्या 5 करंज्या बहिणी, मोदकांच्या बहिणी लागतात ना, नुसतेच मोदक नाही करायचे, म्हणून त्या पण केल्यात. तर आता चला, आता आपण हे तळून घेऊयात.
आपण आता हे तळून घेऊयात. थोडं कमी गॅसवरच हे तळायचं असतं. पातळ पारी लाटलेली असते की नाही, पटकन होतात तळून, जास्त वेळ नाही लागत त्याला. थोडेसे असे खालीवर करायचे, हलवायचे, असे क्रीम कलरचे काढायचे, छान दिसतात. मोदक वळताना ना सख्यानो, वरचा जो गाठीचा भाग असतो की नाही तो जरा घट्ट दाबायचा, नाहीतर सुटतो तो तेलात. कसे सुंदर झालेत ना सख्यानो, कलर तर खूप छान येतो. चांगलं मळलेलं असेल ना आपण मोहन टाकून, गव्हाचंच पीठ पण जरा चांगलं मळायचं, रेस्टला ठेवायचं. बघा कसे वाटले ना.
आता आपण दुसरी बॅच घेऊया तळायला. सख्यानो, मैत्रिणींनो, तर हे आता आपले असे मोदक आणि ह्या 5 बहिणी केलेल्या आहेत करंजा, त्या पण मी तुम्हाला दाखवते. बघा, छान वाटतात की नाही? कसे वाटले सख्यानो? व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक करा नक्की. एकदम सोपी रेसिपी आहे आणि चांगली आहे, हो की नाही? धन्यवाद सख्यानो.